तिथं वाळला चारा जास्त असल्यामुळं गाईची फॉस्फरस डिफिशियन्सी कमी राहते, त्याच्यामुळं गाईचं प्रमाण दूध देण्याच्यात सातत्य आहे, कंटिन्यू सातत्य राहतं.
हम्म. बर बर
आता माझे मराठवाड्यामध्येच गाई जास्त विकते. ज्यावेळेस दुधाचे रेट 18 रुपये झाले त्यावेळेस सुद्धा काही लोकांनी गोटे टिकून ठेवले, तर आज ते लोक एकदम ह्या धंद्यामध्ये टॉपला आहेत.
बरोबर.
हे सेकंड लॅक्टेशनला आहे, 6 दात आहे.
टॉप. बर बर
ह्याला फर्स्ट लॅक्टेशनला 37-38 लिटर दूध आहे. हे जे वासरू आहे हे दाताला 2 दात आहे, फर्स्ट लॅक्टेशनला आहे.
बर.
याला साधारण एक 12 ते 13 दिवस टायमिंग आहे अजून. ही गाई करमाळ्याला दिलेली आहे.
हम्म, हम्म. बर.
हे दाताला 2 दात आहे. हिची तारीख 8 आहे.
मंडळी नमस्कार, तुम्ही पाहताय krushi salla YouTube channel. तर मंडळी आज आपण माऊली काऊ फार्म या ठिकाणी आलेलो आहे. तर या ठिकाणी बँगलोरवरून top quality HF गायींचा लॉट विक्रीस उपलब्ध झालेला आहे. याच्यापूर्वी देखील आपण या फार्मचे व्हिडिओ बनवलेले आहेत. तर आजच्या या लॉटमध्ये कशा गायी आहेत ते बघूयात. नमस्कार, आपला परिचय करून द्या.
नमस्ते नमस्ते साहेब, मी भैया इंगळे, लासुर्णे, लासुर्णे नजीक कर्धनवाडी म्हणून गाव आहे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. तर ह्या वेळेस 11 गायी विक्रीसाठी आणलेल्या आहेत.
बर. लॉट उतरून किती दिवस झाले?
काल साधारण एक संध्याकाळी 7च्या दरम्यान नवीन लॉट आलेला आहे.
कशा कशा गायी असणार आहेत, काय किंमत राहील?
ह्याच्यामध्ये फर्स्ट लॅक्टेशनच्या 5 गायी आहेत आणि सेकंड लॅक्टेशनच्या 6 गायी आहेत.
बर बर.
11 गायी आहेत टोटल.
आणि दुधाची क्षमता बघायला गेलं तर?
साधारण एक 25 लिटर पासून 35 लिटर पर्यंतच्या आहेत.
बर बर बर.
हा,
किंमत काय?
1,10,000 पासून 1,60,000 पर्यंत गायी आहेत. आणि ह्याच्या मागचं कारण असं साहेब की आपल्या इथून मागचे जे व्हिडिओ होते ते साधारण 1 लाखापासून 1,30,000 1,40,000 पर्यंतच्या गायी होत्या.
हा. बर बर.
पण एक मार्केट लेवल गायींची वाढल्यामुळे, दुधाचा थोडासा भाव वाढल्यामुळे गायींचे रेट वाढलेले आहेत. कारण की आम्हाला पण हे योग्य म्हणजे सांगताना बी आम्हाला थोडंसं नवीन वाटतं की बाबा एवढी किंमत कशी, पण मार्केट लेवल वाढल्यामुळे थोडीशी किंमत वाढलेली आहे आता.
बरोबर. बर.
साहेब काय झालं तुम्हाला सांगू का, आता गायींची जर किंमत ठरते तिची क्वालिटी पाहून, तर तिथं जर गेलो आपण तर तिथं कॉम्पिटिशनसाठी आता केरळ आणि तामिळनाडूचं गिराईक जास्त प्रमाणात आहे.
क्वालिटीवर, बरोबर. बर बर.
त्याच्यामुळे जी गाय आपण 1.10 ला खरेदी पहिली करायचो, 1.20 ला जी गाय खरेदी करायचो, ते खरेदी दरापासून 20,000 एक्स्ट्रा दर द्यावा लागतोय.
हा हा. बर बर बर.
त्याच्यामुळे तिथं बी गायींची मागणी जास्त प्रमाणात वाढल्यामुळे गायींची किंमत वाढलेली आहे.
बरोबर
आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा गायींच्या दुधाचा रेट वाढल्यामुळे गायीची जरा थोडीशी एक 10 ते 15 हजार रेट महाग झालेले आहेत.
बरोबर आहे. आपल्याकडे फक्त बँगलोरच्याच गाई मिळतात का आपल्या इथल्या पण?
काय करतो साहेब तुम्हाला सांगतो, मी सध्याला आम्ही बेंगलोरवरून गाय आणतो, पण आता आमचे जे जुने कस्टमर आहेत, अगदी घरातले संबंध झालेत अशा प्रकारचे बी माझे काही कस्टमर आहेत. ज्यावेळेस आम्ही पुढच्या शेतकऱ्याला गाय देतो, एकदम बँगलोरची जर गाय आम्ही दिलेली असली खात्रीशीर, काय त्यांच्या कारणास्तव अडचणीविषयी जर गाय विकायची झाली तरी आम्ही खरेदी करतो.
बरोबर
जेवढी आम्हाला बँगलोरमध्ये गॅरंटी मिळत नाही तेवढी इथं दिलेल्या गायची सुद्धा आम्हाला गॅरंटी मिळते.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही ती पण गाय खरेदी करतो. पण आम्ही प्रामाणिकपणे सांगतो, बाबा इथली जर गाय असली तर लोकांना सांगतो की बाबा ही गाय इथलीच आहे, बँगलोरची असली तर बँगलोरचीच आहे.
हम्म.
म्हणजे आणि जर एखाद्याने विचारलं की लोक कसं असतं साहेब, प्रत्येकाची शंका कुशंका असतात, त्यांचं म्हणणं बरोबर आहे.
शंका तर असेलच. बरोबर.
आज एवढे पैसे द्यायचे म्हणजे सोपं नाही. आम्हाला जरी लोकांनी विचारलं की बाबा ह्या गायचा आम्हाला बँगलोरमधला व्हिडिओ दावला, माझ्यापाशी असतं तर मी नक्की त्यांना तो व्हिडिओ दावतो.
बरोबर
म्हणजे असं नाही की बाबा नुसतं मनापुरतंच बँगलोर आहे असं पण नाही, लोकांना दाखवूनच ते काय असेल तसं
बरोबर बरोबर. आता मला सांगा, दोन्ही म्हणजे जर गाई चांगल्या असेल तर तुम्ही इथल्या पण शेतकऱ्यांना देता,
देतो देतो साहेब, देतो नक्की.
याच्यात फरक काय वाटतो आणि शेतकऱ्यांचा अनुभव काय?
फरक एकच, गाय काय हा का गाय वेगळी नाही, तिथली भौगोलिक परिस्थिती आणि आपल्या इथली भौगोलिक परिस्थिती.
हम्म.
आणि सगळ्यात महत्वाचा पॉईंट म्हणजे गाईचा चारा व्यवस्थापन, डाएट प्लॅन, ह्या गोष्टी तिथल्या आणि आपल्या तफावत आहे. आपल्या इथं वला चाऱ्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे गायीमध्ये फॉस्फरस डिफिशियन्सी जाणवून येतेच, त्याच्यामुळे आपल्या गाईचे दूध टिकून देण्याची क्षमता कमी आहे.
बर.
तिथं वाळला चारा जास्त असल्यामुळे गाईची फॉस्फरस डिफिशियन्सी कमी राहते, त्याच्यामुळे गाईचं प्रमाण दूध देण्याच्यात सातत्य आहे, कंटिन्यू सातत्य राहते.
हम्म. बर बर.
वाळला चारा हा गाईसाठी एकदम अत्यावश्यकच आहे.
बरोबर.
आता जरी असं कसं होतं साहेब, गाईचा जो पिरियड राहतो पहिला दुधाचा, त्याच्यामध्ये वल्या चाऱ्यामुळे गाईचं दूध भरपूर प्रमाणात मध्ये निघतं, पण त्याचे तोटे फायदे बी तसेच आहेत.
हम्म.
त्याचा तोटा असा होतो, गाई गाभ, आम्हाला बऱ्याच अशा तक्रारी आहेत, बाई आम्ही तुमच्याकडून एवढे महागाची गाय घेतली पण गाय गाभ जात नाही. पण गाय गाभ का जात नाही त्याच्या मागचा अभ्यास कोण करत नाही.
बरोबर. राईट.
दुधावाटे आपण त्या गाईच्या शरीरातून कॅल्शियम बरेच घटक कमी होतात, तर ते घटक देत नाही आपण ओरली, त्याच्यामुळे गाय गाभ जात नाही.
बरोबर.
पिशवी क्लिअर असते, बाकीच्या सगळ्या गोष्टी चांगल्या असतात, पण गाय गाभ न जाण्याचं कारण हे राहतं, पण ते लक्षात येत नाही साहेब.
बरोबर. आता मी सकाळी आलो ज्यावेळेस तुमच्याकडे फार्मवरती, तर जवळपास 25-30 लोक आलती गाय घेण्यासाठी.
हा हा हो बरोबर बरोबर
तर दररोज तुम्ही एका एका शेतकऱ्यांना भेटताय वेगवेगळे, आज 25-30 शेतकरी येऊन गेले, तर शेतकऱ्यांचे फीडबॅक काय आले, त्यांचं या गायीबद्दल म्हणणं काय आलं?
बरोबर बरोबर. आता तुम्हाला सांगतो साहेब, तुम्हाला कसं आहे, ही जर गाय जर चांगली निघाली तरच आम्ही चांगले आहे, गाय खराब झाली तर आम्ही पण खराबच आहे.
हा.
विषय काय राहतो का, माझ्या तुम्हाला तर दुसरीकडे दोन गाय बांधेल ते पण धावतो.
हम्म.
शेवटी ही सजीव वस्तू आहे, ज्यावेळेस आम्ही आणलेली जाते, हे तर आणल्यानंतर गायीला काय होईल हे आमच्या आम्हाला बी कळत नाही.
हा हा. बरोबर.
कधी कोणती गाय एकदम मागच्या आठवड्यात माझ्या एका गाईला 1,40,000ची बेंगलोरमधली खरेदी होती.
हम्म.
गाय आणली एकदम रात्री एकदम गाय फ्रेश होती, दुसऱ्या दिवशी सकाळी उठून बघतोय तर चारही सडाला गँगरिंग मॅस्टायटिस झाला, पूर्ण टोटल फेल गाय गेली पूर्ण.
बर. बरोबर.
फक्त विषय काय राहतो साहेब, जाणून बुजून एखादी गोष्ट बाबा गाय आम्ही सडात एखाद्याला बाद गाय दिली किंवा आजारी आहे तरी पण जाणून बुजून दिली, गायचे अंग भांडे ते तरी पण दिली, हा आमचा पूर्णपणे दोष आहे, आमचा पूर्णपणे दोष आहे, मी तो मान्य करतो.
हा हा. बरोबर. बरोबर.
पण इथून पुढे जाऊन शेतकऱ्याच्या दारात गाई सेट करता आली पाहिजे.
राईट.
सगळ्यात महत्वाचं, गाय जर सेट झाली तरच ते पूर्ण एका वर्षामध्ये ते गाईचं शेड्यूल व्यवस्थित राहतं.
हा.
तुम्ही एवढी महागाची गाय घेऊन तिथं जरी घेऊन गेले आणि गाय सेट नाही झाली तर त्याचा काहीच उपयोग होत नाही, काहीच उपयोग होत नाही.
बरोबर बरोबर. राईट. आता आजपर्यंत आपण एवढे व्हिडिओ बनवले, कधी आजपर्यंत मला कधी फोन आला नाही की इंगळे साहेबांनी आम्हाला फसवलं गायमध्ये असं.
मी जाणून बुजून कधीच करत नाही साहेब. हा का बरेच असे कस्टमर असतात, भाई साहेब याला असे प्रॉब्लेम आलाय, तसा आलाय, थोडीशी समजूत घेण्याची भूमिका ठेवलेली आहे आजपर्यंत आणि स्वतः झळबी सोसलेले आहे. शेवटी आता ही गाय असते, तुम्हाला तर मी अगोदरच सांगितलंय, जेवढं आपल्याकडून जेवढी मदत करता येईल तेवढी मी तर करतोच, जेवढं काही शक्य आहे तेवढं करतोच आहे साहेब.
बरोबर. बर.
आम्हाला तुम्हाला खोटं नाही सांगत, आम्ही ज्यावेळेस आता जे महाराष्ट्रातले शेतकरी गेलेत, बँगलोरवरून गाय आणलीत, त्यांना खरंच ही वास्तव माहीत असेल. ज्यावेळेस आम्ही गाडी लोड करतो, जवळजवळ एका गाडीला म्हणजे 8, 9, 10 गाई काही जे असेल, 10-11 लाखाच्या वरचाच माल असतो, 12-13 लाखाच्या आसपास पूर्ण गाडी लोड होते.
बरोबर.
पण पुढे येऊन 1-2 किलोमीटरवर जरी गाय मेली, धरून चाला तिला अटॅक आला, काय झाला, गाय मेली, आम्हाला एक 100 रुपये सुद्धा कोण सोडत नाही, 100 रुपये सुद्धा सोडत नाही.
हा.
पण एक कसं होतं साहेब, आपल्याकडे लोक येतात, भरपूर प्रमाणात आशा ठेवून येतात, गोरगरीब येतात, पण त्याच्याशी थोडंसं प्रामाणिक राहून जर काम केलं तर अजून आनंद आहे, आपल्याला बी आनंद आहे, त्यांना बी आनंद आहे.
बरोबर बरोबर.
ह्याच दृष्टीने आपण पुढे चाललेलो आहे. हे असं नाही की फक्त एक धंदाच करायचा आणि फक्त पैसेच मिळवणे.
बरोबर.
आणि मी ते जर केलं असतं ना साहेब, तर मी एवढे दिवस टिकलो नसतो. आमची ह्या धंद्यातल्या आता ह्या गोष्टी अशा बोलू नयेत, पण आमची ह्या धंद्यात आज तिसरी पिढी काम करते.
बर बर.
आम्ही जर आज चुकीचा वागलो असतो तर आज आम्ही ह्या लेवलला नसतोच आज, म्हणजे हे तर नसतोच आम्ही आज.
राईट राईट राईट. बरोबर. आता आजचा जो लॉट आहे त्याच्यातल्या किती गाई विक्री झालेल्या आहेत?
हा, 7 गाय दिल्या, 4 गाय विक्रीच्या राहिल्यात. गायी आज आल्यामुळं, रात्री आल्यामुळं आज जरी गायी सेल झाल्या असल्या तरी आम्ही गायी कुणाला अजून दिलेल्या नाहीत.
हा.
आणि तुम्हाला एवढं बी सांगतो, गायी पूर्णपणे इथं एकदम सेट झाल्याशिवाय आम्ही पुढे देत नाही. माझा छोटा बंधू आहे, तो हा सगळं पाठीमागचं बॅकग्राऊंड हँडल करतो. कोणत्या गाईला काय प्रॉब्लेम आला, कोणती गाई आजारी वाटली तर ती गाय आम्ही सेल करत अजिब, म्हणजे जरी सेल केलेली असली तरी पुढे कॉल करून सांगतो की बाबा गाईला प्रॉब्लेम आलेला आहे, आज नाही उद्या भरेन, परवा दिवशी भरेन. असे बरेच कस्टमर आहेत की आम्ही तुम्हाला ते कवचित कमेंटमध्ये सांगते सुद्धा. आम्हाला जर काय एखाद्या गाईचा प्रॉब्लेम वाटला तर ते आम्ही काही दिली पण नाही, दिली पण नाही.
बरोबर बरोबर.
होता होईन तेवढं जो आपल्या जे निदर्शनात येईल तेवढं आम्ही सगळं तिला ट्रीटमेंट करूनच गाय लोडिंग करून देतो.
बरं. दादा नमस्कार, आपला परिचय करून द्या.
नमस्ते साहेब. नमस्ते साहेब, माझं नाव महेश आहे. मी भैयांचा छोटा बंधू आहे.
बर. जसं भैया बोलले की मागच्या बॅकग्राऊंडचं काम तुम्ही सांभाळता, तर कशा पद्धतीने सांभाळता?
साहेब, माझं काम काय राहतं, गाय फार्मवर आल्यापासून ते गाय पुढे शेतकऱ्यांना सेल झाल्यापर्यंत गाईचा जो मेडिकल जो इश्यू असतो, गायला सेट करणं, गायला काय जर मेडिकल प्रॉब्लेम आला, गायला व्हायरल इन्फेक्शन झालं, हे सगळं फार्मवर माझं.
गाय विक्री झाल्यानंतर शेतकऱ्यांना तुमची सर्व्हिस कशी राहते?
काय होतं साहेब, प्रत्येकाला वेगवेगळे इश्यू येत राहतात पुढे गेल्यानंतर. तर शेतकऱ्याला काय इश्यू येतो त्याच्यानुसार गायडन्स राहतं.
बर.
तर प्रत्येकाला वेगवेगळं, कायांना जर आता नौखेत समजा, तर पुढे जाऊन व्हायरल इन्फेक्शन झालं तर त्याचं ट्रीटमेंट थोडंसं वेगळं राहतं.
बरोबर बरोबर. बर बर बर.
गाय डिलिव्हरीचा असल्यानंतर गायचा ट्रेस ट्रेस आउट करणं, त्याचं ट्रीटमेंट थोडंसं वेगळं राहतं.
बर बर बर
तर गायचं निदान काय त्याच्यानुसार डायग्नोसिस करूनच त्याला ट्रीटमेंट दिलं जातं.
बर. पुढे जाऊन शेतकऱ्यांना काय अडचण आल्या तर ते पण तुम्ही तुमच्या मार्फत सॉल्व्ह करता.
हो हो हो, नक्की नक्की.
बर.
गाईचं काय सांगतो, व्यवहार झाल्यानंतर जो काही भयांचं जे बोलणं झालेलं असतं ते आपल्या फार्मच्या लेटर पॅडवरती येतं. ते लेटर पॅड ते आपण शेतकऱ्यांना देतो. त्यानंतर दुसरा असतो मेडिकल फिटनेस रिपोर्ट.
बर.
गाय गोट्यावरती आल्यानंतर गायला काय मेडिकल इश्यू आहे, गाय प्रॉपर सेट झाली आहे का, तिला काय गरजेचं आहे, पुढं काय उपचार गरजेचे आहे, ते सगळे मेडिकल फिटनेस रिपोर्टवरती येऊन ते पुढे शेतकऱ्यांना ते दिलं जातं.
हम्म. आता दादा, जसं की तुम्ही गायींना ट्रीटमेंट करता, तुम्हाला पण कधी मध्ये समस्या जाणवल्या असतील, कारण की काय होतं बऱ्याचदा गाई वेती पण झार पडत नाही.
बरोबर
झार न पडल्याने मग ती ओढून जर काढला तर दुधावर नक्कीच इफेक्ट पडतो किंवा मग
गाय मेट्रायटिसवर पण जाते.
बरोबर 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 साहेब.
हा, मग त्याला कसं सामोरे जाता तुम्ही?
खूप सारे फोन येतात आहे, ही समस्या खूप साऱ्या शेतकऱ्यांना आहे.
हम्म.
साहेब, गायचा जर जहार नाही पडला, त्या ठराविक पिरियडमध्ये गायचा जर जहार नाही पडला तर डॉक्टरांना बोलवून गायच्या पिशवीमध्ये हात टाकून व्यवस्थित जर जहार निघण्याचे काही चान्सेस असतील हात टाकून, तर तो नक्कीच निघेल तेवढा जहार काढावा.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर गायला एक इक्सिड म्हणून इंजेक्शन आहे किंवा एक्सेप्ट म्हणून हायर अँटीबायोटिक आहेत, ते दिल्यानंतर गायचा जो गर्भाशयाचा जो अँटीबायोटिक आहे ते गायला पूर्णपणे काम करतं.
हम्म.
त्याच्यानंतर लेक्झिन आयु म्हणून एक अँटीबायोटिक आहे, ते गायला 3 ते 4 वेळा सोडून घ्यायचं.
बरोबर
त्याच्या गर्भाशयामध्ये ते औषध सोडून घेतल्यानंतर तो पिशवी पण पूर्णपणे साफ होते.
गर्भाशयात औषध.
आणि त्याच्यानंतर गायीने जर गायीचा डिस्चार्ज कोणत्या स्वरूपाचा आहे त्याच्यानुसार आपण ठरवलं जातो की कोणते अँटीबायोटिक वापरायचं आहे.
बर.
गायचा डिस्चार्ज जर थोडासा जहार जर अडकला आणि गायचा डिस्चार्ज जर पांढरट स्वरूपाचा जर असेल तर त्याला आपण मॅट्रायटिसवर जाण्याचे चान्सेस राहतात.
हम्म.
तर मॅट्रिसेप आयु म्हणून पण एक अँटीबायोटिक आहे, ते सुद्धा आपण यूज करू शकतो.
बर बर. हम्म.
तर असे वेगवेगळे हायर अँटीबायोटिक यूज करून आपण गायचं झाराचं इन्फेक्शन कुठल्या गायीवर होऊ नये हे हायर अँटीबायोटिक करून गायचं हे करू शकतो.
बर
कारण गायचा जर झार पोटामध्ये राहिला तर गायला त्याच्यावरून मास्टायटिस पण होऊ शकतो.
बर बर बर.
तर ते मास्टायटिस होऊ नये, गायला मॅट्रायटिसवर गाय जाऊ नये, ह्याच्यामुळे गायची योग्य काळजी, योग्य अँटीबायोटिक वापरून गाय व्यवस्थित आहे तशा रुटीनला आपण 10 ते 15 दिवसामध्ये आणू शकतो.
बरं, म्हणजे हे तर अडचणी येतातच, फक्त त्याला एक चांगली ट्रीटमेंट गेली तर बरोबर बरोबर.
प्रॉपर गाय जाग्यावर येते. बरोबर.
मंडळी, अशा पद्धतीनं तुम्ही बघितलं, जे दादांचे लहान बंधू आहेत ते सर्व कामकाज बॅकग्राऊंडला बघतात. जसं की लेटर पॅडवर जी गॅरंटी राहील गायची ती शेतकऱ्यांना गॅरंटी देणे, ट्रान्सपोर्टचं, परत जे फीडबॅक असते शेतकऱ्यांचे ते, परत नंतर जर समोर गोट्यावरती गाय गेली आणि शेतकऱ्यांना जर काय अडचणी आल्या तर गोट्याला व्हिजिट करून ते सुद्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. तर अशा पद्धतीनं सर्व आपल्याला खात्री मिळणार आहे. तर दादा, आता ज्या तुमच्या गायी विक्री होतात त्या जास्त करून कोणत्या कोणत्या भागामध्ये विक्री होतात?
बर.
तसं जर म्हणलं तर साहेब पूर्ण महाराष्ट्रामध्येच गाय देतो, आउट ऑफ महाराष्ट्र पण काय काय गाय जातात.
बर.
पण त्यातली त्यात जर म्हणलं तर गाई सगळ्यात जास्त माझ्या तर म्हणलं तर आता मराठवाड्यामध्ये जातात.
बर बर.
तर मला त्या लोकांचं एक जाणवलं साहेब की फार लोक म्हणजे कष्टाळू आणि जिद्दी आणि फार विश्वासू लोक. जर एखाद्यावर जर विश्वास टाकला ना तर ते अगदी डोळे झाकूनच विश्वास टाकणार. माझे असे काही मराठवाड्यातले कस्टमर आहेत, आंबेजोगाईचे म्हणून एक गाव आहे साहेब, तिथं
बर बर बर. हम्म, हम्म, हम्म,
जयदत्त कदम, नाव असं हेच सांगतो तुम्हाला, जयदत्त कदम म्हणून आहे साहेब.
हम्म.
आजपर्यंत त्यांनी माझ्या 7-8 गाई नेले.
बर बर.
त्यांचे एक मित्र पण आहेत दुसरे, त्यांचे स्वतःचे मेडिकल आहे तिथं, पण त्यांनी माझी एवढ्या गाई नेल्या, पण आजपर्यंत माझी एक गाय बघायला नाहीत आले की तुमच्या घरी माझ्या गाई एक सुद्धा बघायला आली नाहीत.
हम्म, हम्म. बर.
त्यांचा एक कॉल येणार की साहेब, भाईसाहेब मला कोणती बी एक तुमची गाय दर आठवड्याला एक गाय तुमच्या आवडीने द्या, तुम्ही असं सांगू नका की ही मी ते म्हणतच नाहीत की मला ही गाय दाखवा आणि ती गाय दाखवा, तेच मला होऊन सांगतात की तुमच्या आवडीने मला एक गाय द्या.
हा. बर बर बर. हा हा.
म्हणजे हे आणि बाकीचे पण असे बरेच कस्टमर आहेत साहेब मराठवाड्यातले की खूप जिद्दी, कष्टाळू आणि फार विश्वासू लोक, की बाबा एकदा जर विश्वास टाकला ना तर ते विश्वास टाकूनच गाय घेणार कायमस्वरूपीच.
हम्म. बर. कायमस्वरूपी म्हणजे बरोबर.
आणि सगळ्यात जास्त जर म्हणलं तर आता माझे मराठवाड्यामध्येच गाई जास्त विकतात.
बरोबर.
आता जर जास्त म्हणलं तर खूप मी मराठवाड्यात आता थोडंसं एक आसमानी संकट आलं तर म्हणलं तरी चालन पावसामुळं, नाहीतर माझ्या आज ह्याच्यातले एक 70% गाय तर मराठवाड्यामध्ये गेल्या असत्या.
हा. बर बर बर.
आता थोडंसं एक संकटच आहे, फार मोठं संकट आलेलं आहे साहेब आता त्यांच्यावरती, पण तरी पण ते ह्याच्यातून सावरून पण बघा ते नंतर गाय खरेदीला येणारच.
हा. बरोबर.
फार जिद्दी लोक आहेत, फार जिद्दी लोक आहेत.
बरोबर बरोबर. बरोबर. ते आता तरुणांना हा व्यवसाय करायचा असेल, कोणाला नवीन नवीन सुरू करायचा असेल, तर त्यांनी कसा सुरू केला पाहिजे?
साहेब त्याचं कसं आहे बरं का, मी तरुणांना उपदेश करावा एवढा मोठा मी नाही, फक्त एक मला थोडासा जो काय अनुभव आलाय त्या अनुभवातून मी सांगू शकतो की बाबा ज्यावेळेस तुम्ही ह्या धंद्यामध्ये उतरता तर त्याचा पूर्णपणे सखोल अभ्यास करा आणि तुम्हाला ह्याच्यातली काहीतरी थोडी का होईना पण माहिती पाहिजे.
हम्म.
गाय तुम्ही गोठ्यात नेली आणि गायला जर टेम्परेचर आलेलंच माहीत नसेल तर ते कसं होणार आहे. त्यापेक्षा थोडं बेसिक नॉलेज तरी पाहिजे कमीत कमी, तरच गाई या धंद्यात उतरावं, परिपूर्ण हे करावा, त्याचा स्टडी करावा आणि स्वतः मालक म्हणून त्याच्यात काम करावं की बाबा गाई घेतल्यात आणि दुसऱ्याच्या जीवावरती हा धंदा नाही चालत.
बर. बरोबर आहे.
त्याच्यामुळं पूर्ण अभ्यास पूर्ण धंदा करा, थोडेसे चढ उतार येत राहतील पण ह्याच्यात नक्की यश मिळेल.
हम्म. म्हणजे स्वतः मालक आणि स्वतः काम करा असं करायला लागेल आपल्याला.
स्वतः दोन्हीच्या दोन्ही बाजू एकाने सांभाळल्या पाहिजे, स्वतः मालक पण आणि कामगार पण, दोन्ही बाजू एकाने सांभाळल्या पाहिजे.
बरोबर. बरोबर आहे. कारण जर लेबरच्या भरोशावर जर गोटा म्हणलं तर मग ते कधी सक्सेस होत नाही.
नाही होऊ शकत, नाही होऊ शकत.
बरोबर आहे.
काय होतं, आपण घेतलेला निर्णय जर चुकला तर त्याची तो जो त्रास होणार आहे तो पूर्ण फॅमिलीला सहन करावा लागतो.
पूर्ण. बरोबर. आणि पूर्ण सगळं लॉस मध्येच.
त्याच्या मागं सगळं म्हणजे त्याचं फॅमिली हे जे असतं ना सगळं, तो सराउंडिंग सगळं हे बदलून जातो, अनबॅलन्स होतं घर सगळं पूर्ण.
बरोबर बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळं अभ्यास पूर्ण करा. कोणत्याही व्यवसायात बाबा ह्या व्यवसायात पडताना थोडंसं विचार करून पडा. आणि जरी बाबा मी म्हणतो कधी फायदा होईल कधी तोटा होईल, बॅलन्स राहा.
बरोबर. बरोबर.
आजचा दिवस उद्या नाही, उद्याचा दिवस परवा नाही, काही ना काही चेंज होत राहणार आहे.
बरोबर बरोबर.
जरी आज तोटा झाला तरी उद्याच फायद्याचे दिवस आहेतच.
राईट.
तुम्ही बघा, ज्यांनी 18 रुपये लिटरमध्ये पण ज्यावेळेस दुधाचे रेट 18 रुपये झाले त्यावेळेस सुद्धा काही लोकांनी गोटे टिकून ठेवले, तर आज ते लोक एकदम ह्या धंद्यामध्ये टॉपला आहेत.
बरोबर. टॉपला आहेत.
पण आपण दुधाच्या किमतीनुसार जर आपला विचार बदलत राहिलो तर आपण सक्सेसच नाही होणार.
बरोबर आहे. म्हणजे की दुधाच्या किमती वाढल्या तर केला दूध व्यवसाय परत.
आणि दुधाची किंमत झाली की विकल्या ह्यात काय अर्थ नाही.
बरोबर.
धंद्यामध्ये सातत्य पाहिजे आणि एकदम पेशन्स. मी तुम्हाला जसं म्हणलं की बाबा थोडासा संयम पण पाहिजे.
बरोबर बरोबर. तर मंडळी तुम्ही बघू शकता, तुम्ही अशा पद्धतीनं दूध व्यवसाय करू शकता आणि एक सातत्य जर धंद्यामध्ये ठेवलं तर नक्कीच आपला काही काळानंतर दूध व्यवसाय यशस्वी होईल.
नक्की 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 नक्की. तुम्ही दूध व्यवसायच नाही, तुम्ही कोणता बी व्यवसाय घ्या, त्याला थोडे तरी दिवस द्यावं लागणारच आहेत ना.
बरोबर बरोबर बरोबर. तर अशा पद्धतीनं ही सर्व माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेतली. आता ज्या बँगलोरवरून गायी आलेल्या आहेत त्या गायी कशा आहेत ते एक एक करून बघूयात. आणि तर दादा आता ही एक गाय दाखवता, ही काय डिटेल आहे या गायची?
हे सेकंड लॅक्टेशनला आहे, 6 दात आहे.
बर बर
ह्याला फर्स्ट लॅक्टेशनला 37-38 लिटर दूध आहे.
बर बर.
ह्या वेताला साधारण 40 प्लस करण.
40 प्लस.
हा, एक साधारण अजून 20 दिवस टायमिंग आहे अजून हिला.
बर बर बर. काय किमतीला द्यायची?
हे साहेब 1,60,000 दिलेले आहे.
दिली.
हा, दिलेली.
बर
ही गाई मोहोळला दिलेली.
बर. 1,60,000 रुपयाला ही विक्री केलेली आहे.
पहिला रोलला 37-38 लिटर दूध दिलंय.
आणि गाय पण फुल साईज मध्ये आहे.
फुल साईज फुल.
बर. तर ही दुसरी गाय जी दाखवत आहे ती.
हे जे वासरू आहे हे दाताला 2 दात आहे, फर्स्ट लॅक्टेशनला आहे.
बर.
त्याला साधारण एक 12 ते 13 दिवस टायमिंग आहे अजून. इम्पोर्टेड सिमेंटचे.
बर बर.
हा,
काय दूध काढल?
हे साधारण पहिला रोल 30 प्लस काढेनच.
30 प्लस.
हा, 30 प्लस दूध देईनच.
आणि काय किमतीला
हे 1,50,000 रुपयाला दिले साहेब हे वासरू.
दिले? हे कुठं दिलं?
हे इथं सदाशिवनगरला दिलंय.
बर बर.
ज्यांनी ब्रीडिंगवर काम केलं त्यांना माहिती आहे गाईला ब्रीडला किंमत राहते.
बरोबर बरोबर बरोबर. तर मंडळी ह्या दोन गायी जोड्यामध्ये विक्री झालेल्या आहेत. तर दादा कशा कशा विक्री केलेल्या आहेत या?
साहेब ही गाई म्हणजे जोडा दिलेला आहे हा 2,60,000 रुपयाला, 31-31च्या भावाने.
बर.
दोन्ही सेकंड लॅक्टेशनला आहेत, दोन्ही गाई 30 प्लसचे आहेत. 30 प्लस दूध काढणार म्हणजे काढणारच. आणि आपण त्यांना 55 लिटरला बांधून राहिलो दुधाला.
बर बर बर. म्हणजे दोन्ही गायींची 55 लिटर गॅरंटी आहे.
हा, गॅरंटी दिलेली आहे.
बर. काय दूध काढतील तुमच्या अंदाजाने?
गाई ह्या वेताला 30 प्लस दूध दिलंच पाहिजे. ह्यांनी पहिल्या रोलाच 28-29 लिटर दूध दिलेलं आहे.
बर बर. म्हणजे एक 60 लिटर पण तरी तुम्ही गॅरंटी 55ची दिली आहे.
हा, 55 लिटर सांगितलेलं
बर. खाली होण्यासाठी किती दिवस टायमिंग आहे?
आहे. साधारण एक 15 ते 16 दिवस घेईन आणि एक 10 ते 12 दिवस घेईन.
बर. म्हणजे जवळ आलेल्या आहेत म्हणायचं.
हो, दाताला दोन्ही पण 6-6 दात आहेत.
दोन्ही पण 6-6 दुसऱ्या वेताच्या.
6-6 दात आहेत.
बरोबर.
आता दादा, ही एक कालवड दाखवत आहे.
हे फर्स्ट लॅक्टेशनला आहे, दाताला 2 दात आहे, अजून हिला 10 ते 12 दिवस टायमिंग आहे साहेब.
बर.
हिची मिल्क कॅपॅसिटी एक साधारण 2 टायमाची 24 लिटर पर्यंत राहील.
बर.
हे गाई आपण 1,05,000 ते 1,07,000 पर्यंत देऊ.
बर. बर बर. हिची किंमत का कमी आहे नेमकं?
काय होतं साहेब, थोडीशी क्वालिटी, साईज ह्या गोष्टी सगळ्या मॅटर करतात.
हा. बर बर बर. म्हणजे एक ब्रीडला म्हणायचं थोडक्यात.
हा, थोडं नाही, ब्रीडला चांगलंच आहे, हे असं काही कमी नाही, पण त्याची साईज, जे बॉडी स्कोअर जे राहतो ते थोडासा कमी आहे याचा, त्याची किंमत कमी आहे, कमी आहे.
हा. बर बर बर. बर, त्याच्यामुळे त्याची किंमत कमी आहे आणि दूध क्षमता पण कमी आहे म्हणायचं. बर बर बर. ती गाय विक्री केली आहे ती कुठे केली आहे आणि काय डिटेल आहे या गायचं?
साहेब, ही गाई करमाळ्याला दिलेली आहे.
बर.
ही दाताला 2 दात आहे. हिची तारीख 8 आहे. साधारण पहिला रोल एक साधारण 28 ते 29 लिटर दूध काढेल. 1,42,000 रुपयाला ही गाय दिलेली.
1,42,000.
1,42,000ला गाय दिलेली.
बर, काय आहे साधारण दूध किती काढेल?
एक 28 ते 29 लिटर पिळून पहिला रोला, आणि एक 8 तारखेपर्यंत तिने जर पूर्ण दिवस घेतले तर गाय 30 प्लस पण हे पहिला रोल दूध काढेल.
बर बर. हा. बर, पहिला रोज आहे का?
हा, फर्स्ट लॅक्टेशनला आहे, 2 दात आहे.
किती दात आहे? बर बर. तर मंडळी, अशा पद्धतीनं गायी आहेत. ज्यांना कोणाला गायी खरेदी करायच्या असतील ते या व्हिडिओच्या स्क्रीनवरती नंबर आहे, त्या ठिकाणी संपर्क करा आणि अशा गायी खरेदी करा. तर या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात, तोपर्यंत नमस्कार.